नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
NEET दोन हजार चोवीसवर सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाची वाट पाहणाऱ्या मुलांना मोठा दिलासा मिळाला आहे. सर्वोच्च न्यायालयाने आज या खटल्याचा निकाल देताना अनेक मोठी विधाने केली आहेत. फिजिक्सवालाचे सीईओ अलख पांडे यांच्या याचिकेवर सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयाने पंधराशे त्रेसष्ट मुलांची पुन्हा तपासणी करण्याचे आदेश दिले आहेत. नॅशनल टेस्टिंग एजन्सीने म्हणजेच एनटीएने कोर्टातही ग्रेस मार्क्स देण्याची चूक मान्य केली. सुप्रीम कोर्टाच्या सुनावणीनंतर अलख पांडे यांनी एनटीएवर प्रश्न उपस्थित केले आहेत. अलख पांडे सांगतात की आज एनटीएनेच कोर्टासमोर कबूल केले, त्यांच्या ग्रेस नंबरमुळे मुलांमध्ये संताप वाढला. यांनी यापूर्वी कधीही ग्रेस नंबर दिलेला नव्हता, त्यात आता त्यांनी ग्रेस नंबर काढण्याचे आश्वासन दिले आहे. सुप्रीम कोर्ट आणि एनटीए दोघांनीही मान्य केले आहे की ज्या मुलांना ग्रेस नंबर मिळाले आहेत त्यांची तेवीस जून रोजी फेरपरीक्षा होईल आणि जर मुलाला परीक्षेला बसायचे नसेल तर त्याचे ग्रेस नंबर काढून गुणवत्ता तयार केली जाईल. आजच्या सुनावणीतून तीन गोष्टी समोर आल्याचे अलख पांडे यांनी सांगितले. पहिली गोष्ट म्हणजे आज सात आठ दिवसांनी एनटीएने कोर्टासमोर आपली चूक मान्य केली आहे. ग्रेस नंबर देणे चुकीचे असून त्याला काढून टाकण्यात येणार असल्याचेही त्यांनी मान्य केले आहे. पण एनटीएनेच ग्रेस नंबर देण्याबाबत आधी का सांगितले नाही हा प्रश्न आहे. जेव्हा आम्ही सातशे वीस आणि सातशे एकोणीस क्रमांक पकडले तेव्हा एनटीएने आम्हाला ग्रेस नंबर देण्याचे कबूल केले, तर एनटीएने अनेक गोष्टी करतो का ज्याबद्दल आपल्याला माहिती नाही. अलख पांडे यांनी एनटीएला आणखी एक प्रश्न विचारताना सांगितले की एनटीएने आपल्या मुलांना ग्रेस नंबर द्यावा या मागणीसाठी मी उच्च न्यायालयात गेलो होतो, पण अठरा वर्षाच्या मुलांना हे माहीत नाही की पेपर दिल्यानंतर त्यांना हायकोर्टात जावे लागेल. त्यामुळे येथे समानतेच्या अधिकाराची पायमल्ली होऊन उच्च न्यायालयात धाव घेणाऱ्या मुलांनाच ग्रेस क्रमांक मिळाला. तिसरी बाब म्हणजे पेपर फुटीचा मुद्दा, ज्यावर सुनावणी सुरू आहे. अलख पांडे यांनी सांगितले की सुनावणी दरम्यान सर्वोच्च न्यायालयाने स्पष्टपणे सांगितले की जर परीक्षेत हेराफेरीचे पुरावे आढळले तर न्यायालय परीक्षा नंतरही रद्द करू शकते. समुपदेशन आणि प्रवेशानंतर परीक्षा रद्द होऊ शकते. याबाबतच समुपदेशन आणि प्रवेशही रद्द करण्यात येणार आहेत. Bureau report, seven star news, Vita.